नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajinkya Saigunde, तुमचं अजिंक्य ॲग्रिकल्चर या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गहू या पिकातील कीड नियंत्रणाविषयी माहिती घेणार आहोत. मुख्यत्वे आपल्या भागामध्ये सध्या मवा, तुडतुडे, खोडकिडा तसेच पानावरील करपा, तांबेरा या रोगांचं भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला प्रादुर्भाव झालेला दिसून येत आहे. सोबतच काही ठिकाणी वाळवीचा देखील म्हणजे वाळवी या किडीचा आपल्या गहू या पिकावर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला दिसून येत आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक फवारणी सांगणार आहे. ज्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये मवा, तुडतुडे आहेत आणि बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे यांच्यासाठी मी फवारणी सांगणार आहे. आणि ज्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये वाळवीचा प्रादुर्भाव झाला त्यांच्यासाठी मी एक तुम्हाला ग्रॅन्युलर एक इन्सेक्टिसाइड सांगणार आहे, म्हणजेच ग्रॅन्युलर कीटकनाशक सांगणार आहे, दाणेदार. तर तुम्ही त्याचा वापर केला तर त्या पिकामध्ये जी वाळवी लागलेली आहे याचा देखील आपल्याला शंभर टक्के नायनाट करता येईल. व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण मवा आणि तुडतुडे यांच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड वापरू शकतो, थायोमिथॉक्झाम हे कीटकनाशक वापरू शकतो किंवा आपण ॲसिटामाप्रिड वापरू शकतो. तर यांचं प्रमाण मी सांगणार आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघून घ्या. यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड हे जे कीटकनाशक आहे हे ॲडमायर मध्ये भेटतं, कॉन्फिडर मध्ये भेटतं. यांचं प्रमाण आपल्याला पंधरा एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला ॲसिटामाप्रिड जे कीटकनाशक आहे याचं प्रमाण आपल्याला दहा ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला थायोमिथॉक्झाम म्हणजे सिजेंटा कंपनीचे ॲक्ट्रामध्ये जे आपल्याला थायोमिथॉक्झाम भेटतं याचं प्रमाण आपल्याला वीस ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर या कीटकनाशकांचा वापर केला तर आपल्या पिकातील जे मवा आणि तुडतुडे आहेत यांचं आपल्याला शंभर टक्के नियंत्रण करता येईल. यामध्ये आपण जर फक्त तुडतुडे असतील तर त्यांचं नियंत्रण करण्यासाठी आपण डायमिथोएट वापरू शकतो, ज्याचं प्रमाण आपल्याला पंधरा एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे. यामुळे तुम्ही तुडतुड्यांचा जो प्रादुर्भाव आहे तो थांबवू शकता कमी खर्चामध्ये. यानंतर आपण जर आपल्या पिकामध्ये खोडकिडा असेल त्याचं आपण कसं नियंत्रण करायचं, तर खोडकिड्याचं जे नियंत्रण आहे ते इमिडाक्लोप्रिड किंवा जो आपले आत्ता जे मी कीटकनाशक सांगितले यांना होणार नाही, कारण ते स्पेशल कीटकनाशक आपला मवा आणि तुडतुडे यांसाठी होतं. आता आपण जर खोडकीड असेल तर आपण क्लोरँट्रानिलिप्रोल हे घटक असलेलं कोराजन फवारू शकतो, याचं प्रमाण आपल्याला आठ एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे. जर आपण कोराजन फवारलं तर रसशोषक कीड आणि सोबत खोडकीड या दोघांचं नियंत्रण होतं. पण खोडकीडला जे आपण औषध वापरणार कोराजन, त्याचं किंमत जरा जास्त असल्यामुळे मी तुम्हाला ते यामध्ये सांगितलं नाही मवा आणि तुडतुडे यांच्या प्रादुर्भावामध्ये, कारण जर तुमच्यात खोडकिडीची समस्या नसेल तर विनाकारण खर्च करण्यात आला. जर खोडकीड असेल तर तुम्ही अँप्लिगो किंवा कोराजन, तर मी कोराजनचं प्रमाण सांगितलं, अँप्लिगो जर वापरायचं असेल तर अँप्लिगो आपल्याला पंधरा एम एल प्रतिपंप वापरायचं. यानंतर आपण बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कसा थांबवू शकतो याबद्दल आपण माहिती घेऊयात. यामध्ये जर आपल्या पिकामध्ये तांबेरा हा रोग पडला असेल तर आपण प्रोपिकोनाझोल वापरू शकतो किंवा झायनेप सेव्हन्टी एट पर्सेंट वापरू शकतो. प्रोपिकोनाझोल जर वापरायचं असेल तर त्याचं प्रमाण तुम्हाला दोनशे एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. जर तुम्ही झेड सेव्हन्टी एट हे बुरशीनाशक वापरलं तर त्याचं प्रमाण तुम्हाला चाळीस ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. जर सध्याची स्थिती तुमची ओंब्या म्हणजे तुमच्या पिकामधून जर ओंब्या निघण्याची स्थिती असेल तर यामध्ये तुम्ही झायनेब वापरलं तर त्याचा तुम्हाला अत्यंत चांगला असा रिझल्ट भेटून जाईल. कारण झायनेबमध्ये झिंक देखील असतं, ज्यामुळे तुमच्या जी ओंब्या निघणार आहेत तुमच्या पिकामधून त्यांची संख्या वाढेल आणि त्यासोबतच फर्टाईल टिलर्सची देखील संख्या वाढण्यामध्ये झायनेब चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करू शकतो. आणि जर तुमच्या पिकामध्ये तुम्ही झायनेब हे वापरणार असाल तर झायनेब वापरणं हे एक प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग देऊ शकतं तुम्हाला. सोबतच तुमच्या पिकाला झिंक देखील भेटून जाईल झायनेबचा वापर केला तर. किंवा तुम्ही प्रोपिकोनाझोल जर वापरायचं असेल तर तुम्ही ओंब्या निघाल्यानंतर तुम्ही प्रोपिकोनाझोल वापरलं तर याचे एकदम बेस्ट रिझल्ट भेटतात. कारण प्रोपिकोनाझोल हे एक प्रकारचं पीजीआर म्हणून देखील काम करतं, म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. आपल्या पिकाची जी पानांची साईज आहे ती लॉक करते पी पीजीआर जे आपण वापरणार प्रोपिकोनाझोल. त्यामुळं याचा वापर आपण ओंब्या निघाल्यानंतर केला तर आपल्याला ओंब्याची जी क्वालिटी आहे त्यामधील दाण्यांची ते देखील एकदम बेस्ट होऊन जाईल. सोबतच आपल्या पिकाला याचा फायदा डबल भेटून जाईल. त्यामुळं प्रोपिकोनाझोल ओंब्या निघाल्यानंतर वापरा आणि ओंब्या निघाल्या नसतील तर तुम्ही झायनेब वापरा, ते एक प्रकारे तुम्हाला प्रोटेक्शन देऊन जाईल. आणि जरी करप्याच म्हणजे आपला करपा जरी पडला असेल तर त्याच्यावरती त्याचा चांगला रिझल्ट आहे. आणि स्पेशल करप्यासाठी जर म्हणलं तर मॅनकोझेब वापरू शकता, जे आपल्याला एम पंचेचाळीस मध्ये भेटून जाईल. त्याचं प्रमाण तुम्हाला वीस ग्राम प्रतिपंप घेऊ शकता किंवा तीस ग्राम प्रतिपंप घेऊ शकता. ज्या म्हणजे ज्या प्रमाणामध्ये त्या करप्याचा प्रादुर्भाव तुमच्या पिकामध्ये आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. आता आपण बुरशीजन्य रोगांचं बघितलं. आता यानंतर आपण वाळवी ही जी आता काही काही शेतकरी मित्रांना याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत आहे, त्याचं कसं नियंत्रण करायचं. ज्या शेतकरी मित्रांना वाळवीचा प्रादुर्भाव आपल्या शेतात दिसून येत आहे त्यांनी फोरेट दहा टक्के प्रमाण असलेलं दाणेदार स्वरूपातील जे फोरेट आपल्याला भेटतं ते आपल्याला दहा किलो प्रति एकर टाकायचं आहे. किंवा आपण कार्बोफ्युरान वापरू शकतो तीन टक्के प्रमाण असलेलं दहा किलोग्रॅम प्रति एकर. यामुळे तुम्हाला वाळवीचा प्रादुर्भाव कमी झालेला दिसून येईल. आणि यानंतर तुम्हाला हे फोरेट टाकल्यानंतर सिंचन करून घ्यायचं आहे, यामुळे मुळापर्यंत ते औषध पोहोचतं आणि आपल्याला चांगले रिझल्ट भेटून जातात. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारच्या कीटकनाशकांची, बुरशीनाशकांची माहिती बघितली, ज्याचा आपण गहू या पिकामध्ये सद्यस्थितीला वापर करू शकतो. आणि या फवारणीचा तुम्हाला निश्चितच शंभर टक्के रिझल्ट भेटतील याची मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि यानंतर तुम्हाला काही मनात शंका असतील तर मला कमेंट्स करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.